पुण्यातील वैष्णवी हगवणेनंतर सोलापुरातील आशाराणीच्या आत्महत्या देखील चारचाकी आणि पैशाच्या हव्यासासाठी झाल्याचा आरोप असून मृत महिलेच्या माहेरच्यांनी पोस्टमॉर्टम नंतर मृतदेह हाती घेण्यास नकार दिला आहे. मोहोळ ग्रामीण रुग्णालयाबाहेर आशाराणी भोसलेच्या माहेरची मंडळी ठिय्या मांडून बसली आहेत. मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काठी येथे राहणाऱ्या आशाराणी पवन भोसले वय वर्ष 22 महिलेने गळफास घेत आत्महत्या केली होती. मृत आशाराणी भोसले हिला अवघ्या 3 वर्षांची चिमुकली मुलगी असून त्या दुसऱ्यांदा गर्भवती होत्या. 2019 साली आशाराणी हिचे मोहोळ तालुक्यातील पवन भोसले याच्याशी विवाह झाला होता. तर दुसरी मुलगी उषा राणी हिचा विवाह देखील पवन भोसले याचा भाऊ ज्ञानेश्वर सोबत झाला आहे. मागील 3 वर्षांपासून आशाराणी हिला नवरा पवन हा चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी आणि खर्चासाठी माहेरून पैसे आण म्हणून मारहाण करत होता. तर सासू अलका भोसले आणि सासरा बलभीम भोसले हे देखील मुलीला स्वयंपाक नीट करता येत नाही, मुलाला इज्जत देत नाही असे म्हणत मानसिक छळ करत होते. 2024 मध्ये देखील पती पवन याने आशाराणी भोसले हिला मारहाण करून माहेरी पाठवलं होतं. त्यावेळी महिला तक्रार निवारण केंद्राच्या मदतीने पती पत्नीचे समुपदेश करण्यात आले होते. मात्र त्यानंतर देखील पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले यांच्याकडून त्रास देणे सुरूच होते. त्यामुळेच मुलगी आशाराणी भोसले हिने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची फिर्याद आशाराणीचे वडील नागराज डोणे यांनी दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून मृत आशाराणीचे पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरा बलभीम भोसले या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हत्या है वो, आत्महत्या नहीं है सब. सुबह तक मेरी बेटी से इतना अच्छा बात किया मैं, हंसते खेलते वीडियो कॉल करे मेरे को. 7:30 7:45 बजे की, 11 बजे फांसी डाल लेती क्या, वो भी इतना ऊंचाई पे. मेरे बच्ची को, उसके खुद के बच्ची को जोगी बांधना, घाट बांधना आता था नहीं, चार चार घाट और बांध लिए थे सब. हमें सब सार का पैसे का त्रास था.
क्या मांग होती थी?
हाँ, मांग होती थी. तर माझे नातू आहे, एवढी सुन्ना बी घातले नाही, जो बी सुन्ना आहे मी घातलेला आहे. घाला घाला घाला, चेन घाला, ते घाला, हे घाला, आम्हाला कार घ्यायचे पैसे पाठवा, आम्हाला पैशाचा त्रास आहे पैसे पाठवा.
छत्रपती संभाजीनगर शहरातील महावितरण कार्यालयासमोर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. गुपचूप व जबरदस्तीने विजेसाठी स्मार्ट मीटर लावणे बंद करण्यात यावे. गुपचूप लबाडीने व जबरदस्तीने लावलेले स्मार्ट मीटर काढून घ्यावे. प्रचंड प्रमाणात केलेली वीज दरवाढ रद्द करा. एप्रिल 2024च्या वीज दरापेक्षा अर्ध्यापेक्षा कमी दर करा. मराठवाड्यावर अन्याय करणारी, भेदभाव पूर्ण व त्रस्त करणारी लोड शेडिंग बंद करण्यासाठी व नियमित वीज पुरवठा करण्यासाठी ही निरीक्षणे करण्यात आली. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून देशातील सर्वात महाग वीज महाराष्ट्रात विकले जाते. जनता शांत आहे म्हणून जनतेची अशी लूटमार करणे योग्य नाही.
3-4 वर्षांपूर्वी सरकारने नियोजितपणे सरसकट सर्वांना ठरवून विजेची मीटर घरातून काढून सार्वजनिक खोलवर रस्त्यावर लावून घेतलेत. स्मार्ट मीटर लावण्यासाठीचे सरकारचे ते भविष्यातील नियोजनच होते, हे आता जनतेच्या लक्षात आले असून स्मार्ट मीटरला जनतेचा विरोध आहे. ही ओळख महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या पूर्वी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातील घरोघरी स्मार्ट मीटर लावणार नाहीत असे जाहीर केले असताना सुद्धा मीटर लावणे सुरू आहे. या विरोधात निदर्शने करण्यात येत असल्याचे यावेळी भारतीय पक्षाचे शहर सचिव कॉम्रेड अभय टाकसाळ यांनी सांगितले.
आणि आम्ही जे म्हणलो ते खरं ठरलं. बावनकुळे खोटं बोलले होते हे लोकांच्या लक्षात आलं. आता दादा कॉलनी, कैलासनगर आणि इतर भागातले लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्या ठिकाणी गुपचूप स्मार्ट मीटर लावलेत. फडणवीस पुन्हा खोटं बोललेले आहेत की स्मार्ट मीटरवर बंदी आहे आणि जे लावतील त्यांना 10% सूट आहे. म्हणजे काय? म्हणजे काय? म्हणजे स्मार्ट मीटर लागणार आहेत, टीओडी मीटर लागणार आहेत. आणि या ठिकाणी औरंगाबादच्या अनेक ठिकाणी, संभाजीनगरच्या अनेक ठिकाणी स्मार्ट मीटर गुपचूप लावून टाकले. आम्ही सोडणार नाहीये त्या सरकारला. लोकांना रस्त्यावर यावं लागेल आणि आपल्या चॅनल मार्फत आम्ही लोकांना आवाहन करतोय की तुम्ही जर घरात बसलात तर तुमचे भविष्यामध्ये लाखो रुपयाचा डाका तुमच्या घरावर पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला घरातून निघून इथं यावंच लागेल. आणि एक खोटारडेपणा सुरू आहे, एक फार मोठं षडयंत्र सुरू आहे. ते षडयंत्र मध्ये म्हणजे या वीज कायद्याच्या कलम 47(5) प्रमाणे तुम्हाला मीटर ठरवण्याचा अधिकार आहे असं खोटं सांगितलं जातंय. एक PDF पाठवली जाते, एक फॉर्म पाठवला जातोय, तो खोटा फॉर्म आहे. तो फॉर्म पाठवल्यानं काही होणार नाहीये. लोकांना रस्त्यावर यावं लागेल. तुम्ही जर 2003 चा हा जर वीज कायदा 47(5) वाचला तर त्या फॉर्म मध्ये जे लिहिलेलं ते याच्यात नाहीये.
वाढत्या नैसर्गिक आपत्त्यांमध्ये वीज कोसळण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून दरवर्षी अनेक लोक या घटनेमुळे आपला जीव गमावतात. विशेषतः शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोक. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागाने विकसित केलेले दामिनी ॲप विजेच्या धोक्यापासून बचाव करण्यासाठी एक महत्त्वाचे साधन म्हणून उदयास आले आहे. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था आणि इसो या संयुक्तपणे विकसित केलेले हे ॲप देशभरातील वीज कोसळणाऱ्यांच्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवते. दामिनी ॲप वापरकर्त्यांना त्यांच्या सध्याच्या स्थानापासून 20 ते 40 किलोमीटरच्या परिघात वीज कोसळण्याची शक्यता असल्यास GPSद्वारे अलर्ट पाठवते. हा अलर्ट पुढील 7, 14 किंवा 21 मिनिटांसाठी वैध असतो, ज्यामुळे लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी विजेची ॲप पूर्वकल्पना म्हणून दामिनी ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करावा असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.
मागच्या 8-10 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीज पडण्याचा प्रकार जे आहेत ते वाढलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी जीवितहानी आणि काही ठिकाणी पशुधनाची हानीसुद्धा झालेली आहे. तर भारतीय हवामान खात्याचं दामिनी हे जे ॲप आहे, हे दामिनीचं ॲप जर शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं आणि त्याचा वापर केला तर वीज पडण्यापूर्वीची पूर्वकल्पना जी आहे किंवा त्याचा जो अलर्ट आहे तो त्या ॲपहून शेतकरी बांधवांना दिला जातो. तर असंही आव्हान आपण शेतकरी बांधवांना करत आहोत.
भिवंडीतील प्रभाग समिती 3 अंतर्गत येणाऱ्या नारायण कंपाऊंड वॉर्ड क्रमांक 16 मध्ये पावसामुळे गटाराच्या चेंबरमधून घाण पाणी रस्त्यावर वाहू लागले आहे. या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांना चालणे मुश्किल झाले असून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सफाई कर्मचारी फक्त वरून थोडीफार सफाई करून कचरा बाजूला करत असतात, मात्र तोच कचरा पुन्हा गटारात जाऊन गटार तुंबण्याचे संकट निर्माण होते. या हलगर्जीपणामुळे परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे स्थानिकांनी संताप व्यक्त केला असून तात्काळ योग्य पद्धतीने सफाई करून समस्या दूर करण्याची मागणी केली आहे. धुळे तालुक्यातील मोरशेवडी येथील श्री संत एकनाथ महाराज ट्रस्ट संचालित हरिभक्त पारायण गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली मोरशेवडी गावातून मिरवणूक काढत दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली असून ठिकठिकाणी मुक्काम करत दिंडीचा प्रवास सुरू असतो. गेली 34 वर्ष सलग 36 दिवसांचा प्रवास वारकरी करीत असतात. पायी दिंडीत 300 ते 400 वारकरी सहभागी होत असतात. दरम्यान पायी दिंडी भजन कीर्तने भारूड काकर आरती अशा संगीतमय वातावरणात दिंडी मालेगाव, मनमाड, कोपरगाव, शिर्डी, पुणे या मार्गाने पंढरपूरकडे रवाना होत असते. याप्रसंगी हरिभक्त पारायण गवळी बाबा मोरशेवडी हे सरपंच ज्योती गवळी, गोरख अप्पा गवळी, मोरशेवडीचे माजी पोलीस पाटील दयाराम पाटील तसेच विविध गावातून दिंडीमध्ये सहभागी झाले वारकरी, महिला वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरकडे प्रस्थान झाले.
यांच्या कृपाआशीर्वादाने वर्ष 3434 आणि 1 महिना 6 दिवसाचा प्रवास, दरकोस दर मुक्काम, भजन करत कीर्तन प्रवचन आणि कार्यक्रम होतच असतात. आमचे सरपंच साहेब गोरखप्पा हे सहकार्य करतात, ग्रामस्थ मंडळी सहकार्य करते आणि आनंदात आपल्या दिंडीत कमीत कमी 300 ते 400 वारकरी असतात आणि दर कोस दर मुक्काम आम्ही चालतो. रामकृष्ण.
तळोजा येथील सोनम केनी आत्महत्या प्रकरणी पेंधर ग्रामस्थ आक्रमक झाले असून पेंधर ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत निषेध नोंदवलाय.
घर बांधण्यासाठी पैसे आणि वंशाला दिवा पाहिजे म्हणून सासरच्यांनी सोनमचा छळ केला होता. सासरच्या छळाला कंटाळून सोनमने 4 वर्ष मुलीची हत्या करत स्वतः आत्महत्या केली. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात नवरा, सासू आणि 4 नणंद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान घटनेला महिना उलटूनही पोलिसांनी आरोपींना अटक केली नाही. महिनाभरापासून आरोपी फरार असून आरोपींनी तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी पेंदर ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा, दिव्यांग व विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन द्या, मनरेगावरील मजुरी 312 रुपये वरून 500 रुपये करा, मुख्यमंत्र्यांसोबत 7 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीतील मागण्यांचा शासन निर्णय काढा, यासह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करणार असून अमरावती शहरातील गाडगेबाबा समाधी मंदिर ते गुरुकुंज मोझरी अशी 15 ते 20 हजार लोकांची बाईक रॅली काढून गुरुकुंज मोझरी येथे सभा घेऊन सभेचे रूपांतर अन्नत्याग आंदोलनात होईल अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. त्यामुळे 8 तारखेपूर्वी बच्चू कडू यांच्या मागण्यांवर सरकार विचार करणार का याकडे लक्ष लागले आहे. कारण बच्चू कडू यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रहारचे कार्यकर्ते येण्याची शक्यता आहे.
आहे, दिव्यांगाचं 6,000 रुपये मानधन आहे. 7 तारखेला जे मीटिंग CMनं घेतलं त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. तो विषय मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, घरकुलाची किंमत वाढवून भेटली पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमधून व्हावे यासाठी हे आम्ही सगळं आंदोलन करतो आहे. 8 तारखेला आमची रॅली निघेल, 15 ते 20 हजार शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी होणार आणि ते झाल्यानंतर मोजरीला एक मोठी सभा होणार आहे. सभेचं रूपांतर उपोषणामध्ये आम्ही करू.
नेमकी कुठून कुठून रॅली निघणार आणि
गाडगेबाबा समाधीपासून तर मोजरीला डायरेक्ट.
अकोला जिल्ह्यात बार्शी टाकळी तालुक्यातील आळंद ग्रामपंचायतनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी एक उल्लेखनीय निर्णय घेत गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतला. तर विद्यार्थ्यांच्या पालकांना पाणीपट्टी व घरपट्टी करमाफ करण्यात येणार आहे. तर विशेष म्हणजे निर्णय घेतल्यानंतर आळंद जिल्हा परिषद शाळेला मोठा फायदा झाला असून यंदा या शाळेमध्ये 12 विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली आहे. तर आळंदा ग्रामपंचायतने घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत असून इतकेच नव्हे तर आळंदा पाठोपाठ महान आणि तेल्हारा तालुक्यातील आणखी एका ग्रामपंचायतीने असा निर्णय लागू केला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या वाढेल अशी आशा आहे. भिवंडी महानगरपालिका क्षेत्र आणि ग्रामीण ग्रामपंचायती क्षेत्रात दिनांक 11/8/2023 ते 21/1/2025 या कालावधीत घेतलेल्या अनेक दाखले धारकांनी शैक्षणिक कामासाठी, जमिनीचे व्यवहार करण्यासाठी तसेच इतर सरकारी कामांसाठी, कोर्ट कामासाठी व वैयक्तिक कामासाठी या दाखल्यांचा उपयोग केला असून त्यांना या नोंदी बदलण्यासाठी नवीन दाखले मिळवावे लागणार आहेत.
या रद्द केलेल्या दाखल्यासंबंधित नोंदणी करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका आणि ग्रामपंचायत यांना देखील तहसील कार्यालयातून लेखी पत्र पाठवून या रद्द केल्याच्या दाखल्याची माहिती दिली आहे. भारत सरकारच्या विधी व न्याय विभाग यांच्याकडील दिनांक 11/8/2023 रोजीच्या राजपत्रात जन्ममृत्यू नोंदणी कायद्यानुसार ठाणे जिल्हा दंडाधिकारी यांनी भिवंडी तालुक्यातील जन्ममृत्यूच्या तारखेपासून एक वर्षानंतरच्या विलंबाने प्राप्त झालेल्या प्रकरणांमध्ये अशा जन्ममृत्यूची नोंद करण्याबाबत अनुषंगिक कार्यवाही करून आदेश देण्यासाठी भिवंडी तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी यांना अधिकार प्रदान केले होते. मात्र भिवंडी तालुक्यातील जन्ममृत्यूच्या तारखेपासून एक वर्षानंतरच्या विलंबाने प्राप्त होणारी प्रकरणे मोठ्या प्रमाणात असल्याने या प्रकरणांचा मुदतीत निपटारा करण्यासाठी तहसीलदार कार्यालय भिवंडीने अधीनस्थ असलेले नायब तहसीलदार यांना प्राधिकृत करण्यात आले होते. त्यामुळे नायब याबाबत तहसीलदार अभिजित खोले यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी हे दाखले शासन आदेशानुसार रद्द करण्यात आल्याची माहिती दिली आहे.
या बाबतीत माहिती अशी आहे की विलंबाने जन्म व मृत्यूची जी नोंदणी करण्याचे जे अधिकार शासनाने या कार्यालयाला दिले होते, तर त्यामध्ये शासनाने पुन्हा एकदा 12 मार्च 2025 अन्वये जो GR आहे त्यानुसार असे कळवले की कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार याच्यापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याने दिलेले जे असे आदेश असतील तर ते रद्द समजण्यात यावे. तर आपल्याकडे असे एकूण 133 आदेश जे आहेत या प्रकारात मोडत असल्यामुळे ते रद्द समजण्यात यावे असं आपण संबंधित निबंधकांना कळवलेलं आहे.
नागपुरातील महाल परिसरात राहणाऱ्या एका व्यापारी कुटुंबाच्या घराबाहेर पडताच चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे 25 लाख रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन पसार झाले. संकेत जसानी हे आपल्या परिवारासोबत बहिणीच्या लग्नासाठी अमरावतीला गेले असता घरात रात्री चोरी झाली असा फोन शेजाऱ्यांकडून आल्याने एकच खळबळ उडाली. तसेच नागपुरात पोहोचत तहसील पोलीस स्टेशनला घरफोडीची तक्रार देताच घटनास्थळ पाहून चौकशी सुरू केली. यात त्यांच्या घरात असलेल्या सोन्या चांदीचे दागिने, हिऱ्याच्या अंगठ्या आणि 5 लाख रोख रक्कम चोरटे सोबत घेऊन गेलेत. जाताना चोरट्यांनी CCTV कॅमेऱ्यातील DVR पण नष्ट केलाय. पोलिसांनी तपास सुरू केला असून अजून आरोपींचा शोध सुरू आहे.
मैं संकेत जसानी गांधीबाग रहवासी हूँ. मेरे घर का नाम जलाराम निवास है. हम लोग एक शादी में गए थे. मेरे कज़िन बहन की, मेरे घर की शादी है. शादी में हम लोग थे, घर पर कोई नहीं था. हम लोग जस्ट शनिवार को ही दोपहर में हम लोग वहाँ गए और रात में करीबन 2:30 बजे से 3 बजे के बीच में चोरी हुई है. और हमको इसका फ़ोन, हमको नेक्स्ट डे सुबह 11:30 बजे एक फ़ोन आया हमारे बाजू वाले का कि आपके घर का लॉक टूटा हुआ है. वैसे ही मैं और मेरी वाइफ ये वैसे ही जैसे मालूम पड़ा निकल के आए अमरावती से, वो 2-3 घंटा आने में लगा। जब तक यहाँ पर already forensic team and all सब लोग मैंने एक दो मेरे दोस्तों को फ़ोन लगाया था, वो सब आ चुके थे। और जब तक हम लोग आए जब तक फॉरेंसिक सब हो चुका था। और जैसे हमने देखा तो सब पूरा घर बिखरा हुआ पड़ा था और जो भी हमारे कीमती सामान रखे हुए थे वो जब हम आके देखे तो जब वहाँ पर कुछ था नहीं।